सकाळी मतदान केलं.
नाही, दरवेळी मी सकाळीच अ, मतदान अ, करतो आणि अ, या हे जे निवडणूक आहे हे खूप महत्त्वाची आहे महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्राच्या बेरोजगार जे आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची अ, आहे. आणि ओव्हरऑल बघितलं तर भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे अ, ज्यांनी जे महाराष्ट्रामध्ये एक लूट मचवली होती मागच्या अ, अनेक वर्षामध्ये, म्हणून आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे की महाराष्ट्रीयन लोकांनी हे विचार करायला पाहिजे की आपल्याला भारतीय जनता पार्टीची सरकार, एकनाथ शिंदेची सरकार महाराष्ट्रामध्ये नको पाहिजे.
मैं आउट दूंगा, आपको मिला तो ले लेने। बूम का है अपना बूम बंद करेंगे ना.
अ, म्हणून अ, आमची अपेक्षा आहे की लोक आज अ, खूप जबाबदारीने आपला अ, मतदानाचा हक बजावतील आणि वोटिंग पर्सेंटेज जे आहे, मी सगळ्या लोकांना आवाहन करतो, पाच वर्षामध्ये एकदा हे आपलं संधी मिळते आणि महाराष्ट्राची दशा काय असणार, दिशा का काय असणार हे अ, ठरवण्यासाठी आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. घराच्या बाहेर निघा आणि पाच मिनिटंही लागत नाही हे मतदान करायला, पण ते पाच मिनिट पाच वर्ष तुमचे कसे असणार आहे हे ठरवतील.
बरं, मतविभाजनासाठी खूप सारे सगळ्याच मतदारसंघात प्रयत्न झाले.
असं आहे की शाही.
मैं आउट दूंगा, आपको मिला तो ले
हा.
नक्की हे जे अ, तुम्ही बघितलं असेल की माझ्या जे अ, चुनावी शे- हे कॉन्स्टिट्युएन्सी आहे अ, त्याच्यामध्ये उनतीस उमेदवार उभे आहे.
लेने. बूम का है अपना बूम.